प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत आहे. नवीन ऐकत व पाहत असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. विश्वासी मित्रांना व नातेवाईकांना लिंक शेअर करा. God bless you. होशेय पुस्तक. लेखक. होशेयच्या पुस्तकातील बहुतेक संदेश होशेयाद्वारे बोलण्यात आला. त्यांनी स्वतःहून लिहिले आहे काय हे आम्हाला ठाऊक नाही. त्याने स्वतःला लिहून ठेवले आहे की नाही हे आपल्याला माहीत नाही. त्याचे शब्द बहुधा अनुयायांनी एकत्रित केले होते, जे होशेने देवाबद्दल बोलले होते याची खात्री पटवते. संदेष्टा याच्या नावाचा अर्थ तारण असा होतो. इतर कोणत्याही संदेष्ट्याच्या आधी होशेने आपल्या वैयक्तिक जीवनाशी त्याचा संदेश लक्षपूर्वक जोडला होता. एका स्त्रीला माहीत होते की अखेरीस लग्न करून आणि आपल्या मुलांची नावे ठेवून इस्राएलावर न्यायनिवाड्याचा संदेश पाठवून होशेयाचे भविष्यसूचक शब्द आपल्या कुटुंबाच्या जीवनातून बाहेर पडले. तारीख आणि लिखित स्थान. साधारण इसवी सन पूर्व सातशे पन्नास सातशे दहा. होशेयाचे संदेश एकत्रित, संपादित आणि नक्कल करण्यात आले. जेव्हा ही प्रक्रिया पूर्ण झाली तेव्हा हे स्पष्ट नव्हते, परंतु संभवतः यरुशलेमेच्या नाशाच्या आधी ती पूर्ण झाली होती. प्राप्तकर्ता. होशेयाच्या मौखिक संदेशाचे मूळ प्रेक्षक इस्राएलचे उत्तरी राज्य होते. ते उधळून लावल्यानंतर त्याचे शब्द न्यायाच्या भविष्यसूचक चेतावणी, पश्चात्ताप करण्याचे आवाहन आणि पुनर्स्थापना करण्याचे आश्वासन म्हणून जतन केलेले असेल. हेतू. होशेयने इस्राएलांना स्मरण करून देणारे हे पुस्तक लिहिले आहे की देवाला विश्वासूपणाची आवश्यकता आहे. परमेश्वर एकच खरा देव आहे आणि तो अविभाजित निष्ठेची मागणी करतो. पाप न्याय आणते. होशेयने दुःखदायक परिणाम, आक्रमण आणि गुलामगिरी यांची चेतावणी दिली. देव मनुष्यासारखा नसतो, जो विश्वासूपणाचे वचन देतो आणि ते मोडतो. इस्राएलचा विश्वासघात असूनही देवाने त्यांच्यावर प्रेम केले आणि त्यांच्या पुनर्वसनासाठी मार्ग प्रदान केला. होशे आणि गोमेर यांच्या विवाहाच्या प्रतिकात्मक सादरीकरणाद्वारे परमेश्वराच्या मूर्तिपूजक राष्ट्राबद्दल परमेश्वराचा पाप, न्याय आणि क्षमाशील प्रीतींच्या विषयांत एक श्रीमंत रूपक दर्शवत आहे. विषय: अविश्वासूपणा. रूपरेषा. एक. होशेयाची विश्वासहीन पत्नी. एक अध्याय एक वचन ते अकरा वचन पर्यंत. दोन. देवाचा दंड.
आणि इस्रायलाचा न्याय, दोन अध्याय एक वचन ते तेवीस वचन पर्यंत. तीन, देव त्याच्या लोकांना सोडवतो, तिसरा अध्याय एक वचन ते पाच वचन पर्यंत. चार, दंड आणि इस्रायलचा अविश्वासूपणा, चार अध्याय एक वचन ते दहावा अध्याय पंधरा वचन पर्यंत. पाच, देवाचे प्रेम आणि इस्रायलची परतफेड, अकरावा अध्याय एक वचन ते चौदावा अध्याय नऊ वचन पर्यंत.